Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. राम सातपुते म्हणाले, प्रणिती शिंदे खासदार झाल्यापासून फक्त स्टंटबाजी सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पराभूत झाल्यानंतर आमदार राम सातपुते महिनाभरानंतर सोलापुरात आले. सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालयात त्यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी सुभाष देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे उपस्थित होते. मात्र आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी हे गैरहजर होते. प्रणिती शिंदे खासदार झाल्यापासून फक्त स्टंटबाजी करतायत, त्या काम करतील असं वाटत नाही असं ते म्हणाले.
राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत. येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरतायत, ज्या पद्धतीने स्टंटबाजी करतायत, ज्या पद्धतीने ते वागतायत, इथला कार्यकर्ता पाहतोय, इथली जनता पाहतीये.
पराभव पत्करायला ताकद लागते आणि विजय पचवायला देखील ताकद लागते. प्रणिती शिंदे यांना अहंकार आला असून त्या वाचाळ बडबड करत आहेत अशी टीका त्यांनी केली.
पराभव हा पचवता आला पाहिजे, तसा विजय सुद्धा पचवता आला पाहिजे. त्यांना विजय पचवता येत नाहीये. अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे
एवढंच नव्हे तर सोलापूरकरांना पश्चाताप होईल, कारण त्या काहीच करू शकणार नाहीत असं देखील राम सातपुते म्हणाले.
की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास, इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत. स्टंटबाजी करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील. सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण कसा उमेदवार निवडून दिलाय ते सोलापूरकर पाहतील.
निवडणुकीच्या प्रचारात एवढी टीका करून देखील पुन्हा राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका सुरू केल्यामुळे सोशल मीडियातून त्यांना ट्रोल केलं जात आहे. आज 1 जुलै अर्थात डॉक्टर्स डे निमित्त Solapur शहरात विविध ठिकाणी आरोग्य शिबिरं आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं T20 विश्व विजेत्या भारतीय संघाला दिले तब्बल 125 कोटी रुपयांचं बक्षीस. सुजाता सौनिक यांच्या रूपानं Maharashtra राज्याला प्रथमच मिळाल्या महिला मुख्य सचिव, आजपासून त्यांचं कामकाज सुरू होणार. देशभरात आजपासून 3 नव्या फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी सुरू होणार. फसवणूक प्रकरणी आता 420 कलम नव्हे तर 316 कलम आणि हत्येसाठी 302 ऐवजी 103 कलम लागू होणार. पेपर घोटाळा प्रकरणी केंद्र सरकार आता पुढील वर्षापासून नीट परीक्षा ऑनलाईन घेण्याचा करत आहे विचार.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांचे पालखी सोहळे आज पुण्यातून मार्गस्थ होणार. काल सोलापुरात दिवसभरात 3 ते 4 तास झाला रिमझिम पाऊस. जिल्ह्यातही पाऊस झाल्यानं खरीपाच्या पेरण्या केलेल्या शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या कास पठारावरील फुले फुलू लागली, पर्यटकांची गर्दी. एका अज्ञात भक्तानं पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या मेघडंबरीसाठी दिली 2 कोटी रुपयांची चांदी. युनियन बँकेच्या पंढरपूर तालुक्यातील भाळवणी शाखेत साफसफाईचं काम करणाऱ्या प्रसाद महाजन या खासगी व्यक्तीनं बँक कर्मचाऱ्यांचे आयडी वापरून केला 1 कोटी 28 लाखांचा अपहार. नीट पेपर घोटाळ्याप्रकरणी सीबीआयचं पथक रविवारी रात्री लातूरला दाखल. या प्रकरणात गुन्हेगार असलेले Solapur झेडपीचे शिक्षक संजय जाधव आणि जलील पठाण आज सीबीआयच्या ताब्यात जाणार. Solapur ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी जिल्ह्यातील 286 सहाय्यक फौजदारांच्या केल्या बदल्या. सोलापुरात काल झाला सुमारे 8 मिलीमीटर पाऊस, आणखी 4 दिवस पावसाचे. केदारनाथमध्ये रविवारी पहाटेपासूनच हिमवादळ सुरू, भाविक सुरक्षित, प्रशासन सज्ज.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी एका उमेदवारासाठी 23 मतांचा कोटा निश्चित. 2 जुलै रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. सोलापुरात भाजपच्या मेळाव्यात शहर मध्य मतदारसंघातून आमदार राम सातपुते यांनी विधानसभा लढवण्याची झाली मागणी. मात्र राम सातपुते म्हणाले, देवेंद्र फडणवीस याबाबत निर्णय घेतील.
विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या 4 जागांचा निकाल आज जाहीर होणार. Family planning association of India Solapur शाखेच्या वतीनं आज 6 डॉक्टरांचा केला जाणार सन्मान. चिपळूणमध्ये शिवनदीतून मगर आली रस्त्यावर, नागरिकांची पळापळ, व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
विश्वचषक जिंकल्यानंतर टीम इंडियावर प्रेमाचा वर्षाव. तुळजाभवानी मंदिर परिसरात 201 किलो पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. लातूरात अण्णाभाऊ साठे जयंतीच्या अध्यक्षपदावरून झाला वाद, 2 गटात जोरदार हाणामारी. महायुती सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांची फेसबुक पोस्ट, म्हणाले राजकीय वारसा रक्तानं नाही तर कर्तृत्वानं सिद्ध होतो. सांगलीतून कुस्ती क्षेत्राला हादरवणारी बातमी, कुमार Maharashtra केसरी पैलवान सूरज निकमनं घरी गळफास घेऊन केली आत्महत्या. नीट आणि अग्निपथच्या मुद्द्यावर संसदेत आजपासून होणार वादळी चर्चा, विरोधकांनी आखली सरकारला घेरण्याची रणनीती.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.